तर Chandrakant Patil बोलतायत, आपण थेट जाऊयात. तर आजपासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. तर या अधिवेशनात कोणते मुद्दे गाजणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे.
संत पूजन या नावाने वारकरी संप्रदायाचा खूपच मोठा कार्यक्रम होता. भारतीय जनता पार्टीचा कोथरूडचा सरचिटणीस गिरीश खत्री गेल्या वर्षीपासून हा कार्यक्रम करतो. साधारणतः 5000 वारकरी येतात. काल तर चैतन्य महाराज देगलूरकरांचं प्रवचन होतं आणि त्यामुळे कॅबिनेटची बैठक सुरू झाल्या झाल्या माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांची परवानगी घेऊन मी पुण्याला गेलो, कारण सध्या पावसापाण्याचं ट्रॅफिक लागलं तर 8:30पर्यंत मी पोचायचो होतं, शेवटी 9 वाजलेच आणि एवढे सगळे वारकरी त्यांना नंतर प्रसादाचं जेवण होतं त्यासाठी थांबले होते. त्यामुळे मी कॅबिनेटच्या मीटिंगमधून निघून गेलो नावाचा जो काय म्हणतात नॅरेटिव्ह, मराठी शब्द एकदा द्यावं मला, नॅरेटिव्ह क्रिएट करण्याचा प्रयत्न चाललाय तो चुकीचा आहे. आता कशावरून चाललाय नॅरेटिव्ह, तर प्रोफेशनल कॉलेजमधल्या मुलींची 8 लाखापेक्षा कमी ज्यांच्या पालकांचं उत्पन्न आहे अशांची 100% फी माफ, 50% आहे ती 100% फी माफ करण्याचा निर्णय म्हणे कॅबिनेटमध्ये फायनान्सने फेटाळला. असं झालं नाही, असं होणार नाही. केवळ आचारसंहिता अजून 2 दिवस मुंबईतली चालेल, पदवीधर आणि शिक्षकची. वोटिंग काल झालं, काउंटिंग त्याचं खूप 24-24 तास चालतं. काउंटिंग नंतर ज्यावेळेला सर्टिफिकेट दिलं जातं मग निवडणूक आयोग आचारसंहिता मागे घेतली, आचारसंहिता संपली असं नोटिफिकेशन काढतं. तोपर्यंत तुम्हाला कोणतेही मोठे निर्णय मतदारांना आकृष्ट करणारे करता येत नाहीत आणि त्यामुळे कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आणि चर्चा होऊन आचारसंहिता संपल्यानंतर करू असं म्हणून विषय पेंडिंग राहिला. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत इतके संवेदनशील आहेत की असा विषय कोणी स्वप्नातही आणण्याचं कारण नाही. टेक्निकल कारणाने काल निर्णय झाला नाही, संपलं.
पण दादा, असा विषय होता की ते श्रेय भाजपला मिळू
त्यामुळे मी काय निघून गेलो नाही, मी परवानगीने पुण्याच्या कार्यक्रमाला गेलो.
नाही दादा, राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की ते सगळं श्रेय जे आहे ते फक्त भाजपला मिळू नये म्हणून अशा पद्धतीचा निर्णय झाला. आणि जर बैठकीत जर अशा गोष्टी घडत असतील तर त्या बाहेर येतात, मग ते कोण बाहेर आणतंय?
राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आणि त्या चर्चेला तुम्ही फुलवणं हे तर तुमचं कामच आहे ना. त्यांनी चर्चा करायची असते आणि त्या चालवायच्या असतात तुम्ही, आणि ते चुकीचं काही नाही. प्रत्येकजण आपली आपली ड्युटी व्यवस्थित करतोय. आम्ही आमची ड्युटी व्यवस्थित करतो की आम्ही मुलींच्या प्रामुख्याने आर्ट्स सायन्स कॉमर्सला तर 100% फी माफ ही केव्हापासूनच आहे.
Polytechnic, engineering, medical, agri अशा एक आणि अलाइड बारीक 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 प्रोफेशनल कोर्सेसचा विषय आहे. त्याला 50% फी माफ आधीच आहे. 50%ची 100% करण्याचा विषय आहे आणि त्याला आम्ही सगळे मिळून, महायुतीचं सरकार सगळे मिळून बांधील आहोत.
तर यावेळी चंद्रकांत पाटील माध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला आहे. नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र तो चुकीचा असल्याचं बोललं जे गेलेलं आहे. तर मुलींच्या मोफत शिक्षणाच्या मुद्द्यावरही चंद्रकांत पाटलांनी वक्तव्य केलं. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मुलींच्या शिक्षणासाठी संवेदनशील आहेत असं चंद्रकांत पाटलांनी सांगितलंय.